फोटोग्राफर मुख्यमंत्री झाला तर अडचणी येतात, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मैं किसी व्यक्ति की बात नहीं कर रहा हूं, पर एक एग्जाम्पल दे रहा हूं कि एक एक्स व्यक्ति है जिसको फोटोग्राफी में इंटरेस्ट है, उसका पैशन फोटोग्राफी और वो मुख्यमंत्री बन जाए तो प्रॉब्लम होता है.
एखाद्या व्यक्तीला ज्या गोष्टीची आवड असते, पॅशन असते, त्या व्यक्तीने त्याच गोष्टी कराव्यात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला फोटोग्राफीची आवड असेल पण तो व्यक्ती मुख्यमंत्री झाला तर अडचण होते, असा टोला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. करिअर पॅशन या संदर्भात बोलताना उदाहरण देताना फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता त्यांना असा टोला लगावलाय. पाहुयात.
कि देखिए, कई बार क्या हो जाता है कि समझ लीजिए, एक मैं किसी व्यक्ति की बात नहीं कर रहा हूं, पर एक एग्जाम्पल दे रहा हूं कि एक एक्स व्यक्ति है जिसको फोटोग्राफी में इंटरेस्ट है, उसका पैशन फोटोग्राफी और वो मुख्यमंत्री बन जाए तो प्रॉब्लम होता है. मतलब ऐसा नहीं है कि आ, मैंने किसी का नाम नहीं लिया, ये कोई राजनीतिक कार्यक्रम नहीं है, मैंने किसी का नाम नहीं लिया, मैं केवल एग्जाम्पल के तौर पर कह रहा हूं. तो जिस चीज में पैशन होती है उस चीज को अगर हम करें तो निश्चित रूप से उसका फायदा होता है. तो अमित जी.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.